नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश राणे, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे अनिरुद्ध प्रवासमध्ये. सो थोडा डिस्टर्बन्स होईल आवाज येतो आमच्या सोसायटीमध्ये, मला माहीत नाही काय 3-4 ठिकाणी काम चालू आहे. सगळे नवीन फ्लॅटमध्ये राहायला आलेले आहेत I guess. काय काय सगळ्यांचं काम चालू, आमचं पण थोडंसं काम करायचं बाकी आहे, बाकी म्हणजे चेंज करायचे थोडे काही गोष्टी. सो आता हा ब्लॉग तुम्ही म्हणजे झाला आहे माझा, खाऊन वगैरे आता चालला आहे, हे बघा इकडे. सो आईच्या हातचे पोहे आहेत, मागे दडपे पोहे केलेले, ऋतुजाने केलेले, पण ते आईने सांगितलेली Recipe आहे, तो वेगळा ब्लॉग टाकलेला आहे मी सांगितल्याप्रमाणे. हा आता वेगळा ब्लॉग, मी असं जसे कॅज्युअल असं वाटलं, मला भूक लागले खायला तर काहीतरी, मग तिने केलं. ऋतुजा ऑफिसला गेली, सॉरी. सो आता मग आईच्या हातचे पोहे आपण खातोय आणि डेडली कॉम्बिनेशन तुम्हाला मगाशी सांगितलं, चहा आणि पोहे आणि चहा. ओके. आणि असा बाहेर नेचर मस्तकी बसलोय आणि टीव्हीवरती तारक मेहता, तारक मेहता बाय टेबल. कोण कोण तारक मेहता बघतं खाताना जेवताना वगैरे, त्यांनी कमेंट करून सांगा. कोणाकडे कशी कोणाच्या म्हणजे बोलतात ना आपण प्रदेशात बोलतो ना आपण, राज्यात कसे पोहे बनवतात वेगळ्या पद्धतीचे, ते कमेंट करून सांगा. कोणाकोणाला त्यांच्या आईच्या हातची कोणती डिश आवडते ती कमेंट करून सांगा नक्कीच. यूट्यूबवरती कमेंट करून सांगा, म्हणजे यूट्यूबवरती सांगा, व्हॉट्सअप आणि इंस्टाग्रामवरती येतात मला अपडेट, भेटले की पण सगळे बोलतात अरे वा तुझे ब्लॉग सही असतात वगैरे. तर छोटासा ब्लॉग होता असा कॅज्युअली, काय इंटेन्शनली असं काय ठरलं नव्हतं, तसंच झालं आहे. आता तुझ्याबद्दल मला काय नाही सांगितलं तर मी पण आले असते तर लवकर आपण सगळं एकत्र केलं असतं, पण ठीक आहे, तो आणि वेगळा ब्लॉग करू आपण परत एकदा. ओके. सो नक्की तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर सगळ्यांनी लाईक शेअर कमेंट करा, सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईबचं बटन असतं ते ब्लॅक कलरचं, पहिलं रेड होतं खूप अगोदर, अपडेट होत जातात काय नाही काय, आता ते ब्लॅक झालं, ते तिथे सबस्क्राईब करा आणि ऑल प्रेस करा, म्हणजे तुम्हाला सबस्क्राईब पण होतं आणि तुम्हाला ते बेल आयकन म्हणजे केलं की तुम्हाला पहिला नोटिफिकेशन तुम्हाला येणार की बाबा यांनी ब्लॉग अपलोड केलेला आहे. ओके, तर लवकरात लवकर आपण नवीन लवकर भेटू. टिल then Hariom Shriram Ambadnya नाथ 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 नाथ. स्वतः आपण
बटाटे पण. बटाटे पोहे, बटाटे कांदे पोहे.
बटाटे कांदे बटाटे पोहे, म्हणजे आईच्या हातचे कांदे बटाटे पोहे आपण मागे बघितले त्या ब्लॉगमध्ये दडपे पोहे ना.
हम्म.
आता आपण काय काय टाकलंय, कांदे
कांदा, थोडासा टोमॅटो, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता आणि मोहरी आणि बटाटा.
हां हां आणि बटाटे, बटाटा,
आणि थोडंसं ओलं खोबरं पण मी आधी टाकलं, जरा टेस्ट येते जराशी.
हां
थोडी कोथिंबीर पण टाकली आधी.
कोथिंबीर पण टाकली. मग आता हे असं का ठेवलंय,
हळद आणि नाही, हे डायरेक्ट गॅसवर ठेवलं ना तर ते पोहे लागू शकतात खाली.
चिकटतात खाली, ते खाली चिकटू नये म्हणून.
हां, म्हणून ते तव्याने जरा. हां, आणि त्याच्यामध्ये थोडी हळद आणि साखर, आता मीठ घातलंय.
हां
साखर काही ना आवडते, काही ना नाही आवडत. मी नाही टाकलं. पाहिजे तुला?
साखर काय काय ठिकाणी टाकतात, नको नको राहू दे आता.
हां हां, मग आता काय होतं?
मी मगाशी एखाद्या व्हिडिओमध्ये पाहिलं, आपण बघतो ना जे ब्लॉग हरीश बाली त्यांच्या जुन्या ब्लॉगमध्ये दाखवलेलं त्यांनी, नॉर्थ साईडला लोक काय काय जण टाकतात साखर.
हम्म. हां. काय? हां, काय काय म्हणजे त्याने त्या टेस्ट पण येते काही जणांना.
हां थोडंसं गोडच होतं मध्ये.
आता मी आता ह्याच्यामध्ये जरा हे कसं सुके वाटतात म्हणून जरा मी ह्याच्यामध्ये नावाला पाणी शिंपडणार जरासं, थोडासा ओलावा येतो.
त्याने काय होतं?
अगदी सुके सुके वाटतात ना पोहे, ते थोडासा ओलावा वाटतंय.
हां,
ही माझ्या आई आणि माझ्या सासूची ही पद्धत आहे थोडीशी, त्यांच्याकडून घेऊन.
आजी करायची, जुनी आजी.
हां हां, त्यांच्याकडनं मी थोडासा ओलावा येतो म्हणजे हां.
त्याने काय होतं? ओलावा म्हणजे सुट्ट्या सुट्ट्या राहतात, घट्ट नाही होणार.
आणि जरासं झाकण ठेवून आपण 5 मिनिटं ठेवूया आता त्याला.
अच्छा, किती मिनिटामध्ये बनतात हे?
एक जास्त जसं तुमचं रेडी असेल तर 10 मिनिटं पण नाही लागत त्याला.
हां, आता किती वेळ ठेवायचं असं?
एक जस्ट 5 मिनिटं 2 मिनिटं पण चालेल.
5 मिनिट, 2 मिनटं. सो आईच्या हातचे पोहे रेडी आहेत खायला, सगळ्यांनी खायला या. यामध्ये आता म्हणजे कांदे पोहे तर पोहे आहेत, कांदे तर असणारच बाय डिफॉल्ट. बटाटा टाकला आहे, मिरची आहे, कोथिंबीर आहे, गार्निशिंग केल्यावरती खोबरा टाकला आहे. आणि मग अशा आईने बरेच काहीतरी सांगितलं आहे, मला माहीत नाही. असेच तिने दडपे पोहे पण बनवलेले मागे आणि ऋतुजाला पण शिकवले, तर ऋतुजाने पण एक ब्लॉग केलेला तसा दडपे पोह्यांचा, तर तो पण मी याच्यामध्ये लिंक देतो, तुम्ही बघा. आणि आता आपण दडपे पोहे कसे लागतात ते खायला बघूया. आपलं सॉरी, हे कांदे पोहे, कांदे बटाटे पोहे कसे लागतात आपण, म्हणजे tasty च असतात आईने केले म्हणजे विषयच नाही, पण आपण खाऊया त्याला. या. मस्त आहे, मस्त आहे.
हां बरं.
आणि डेडली कॉम्बिनेशन म्हणजे पोह्यांबरोबर सगळ्यांना माहिती आहे पोह्यांबरोबर काय कॉम्बिनेशन आहे. चहा. पोहे खाऊया आधी. चाबूक श्रीराम बद्दल. बऱ्याच दिवसांनी ऑन फील्ड म्हणजे आई करतेच ना मोस्टली सगळं, तुझ्याला हेल्प पण सगळं, पण इंडिपेंडेंटली बऱ्याच दिवसांनी बरं वाटलं. श्रीराम बद्दल. तुमच्याकडे कसे बनतात ते पण सांगा तुम्ही सगळ्यांनी. जरा वॉल्यूम कमी आहे, मी माईक लावला नाही, इम्पॉर्टंट हे पोहे, माईक नाही सध्या <laughs> आईने केलं तर. तुमच्याकडे कसे बनतात? तरीवाले पोहे असतात काय काय ठिकाणी, काय काय ठिकाणी शेव टाकतात, काही ठिकाणी साखर टाकतात आईने मग अशी सांगितल्याप्रमाणे. काही ठिकाणी थोडे लालसर पोहे असतात, लाल कलरचे थोडेसे होतात, दडपे पोहे असतात, बऱ्याच व्हरायटी असतात पोह्यांचे. मी बरं म्हणजे जेवढा फिरलो तेवढं बघितलं आहे.
तर सगळ्यांनी नक्कीच ब्लॉगला लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तुमचे घरात तुमच्या आईची आवडती डिश कोणती ती कमेंट करून सांगा. व्हॉट्सअपवर मला सांगता तर तुम्ही बरोबर अशी रामबंधन असतं सगळं सांगता, Instaवर पण सांगता, पण मला यूट्यूबवरती पण सांगा नक्कीच. ओके, तर आता छोटासा ब्लॉग होता असा ऑल सडन झालेला. आले आई इकडे, तू टीव्हीमध्ये येणार आता नेहमीसारखे.
वरती आहे का?
हे बघ, हे बघ इकडे ये ना. पोहे.
हाय, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
मस्त पोहे. मला सांगा होतो, काही काही ठिकाणी तरीवाले असतात, काही काही ठिकाणी शेव टाकतात, साखर, काही काही ठिकाणी लाल असतात, काही काही ठिकाणी वेगळी पद्धत असते ना.
हा. हो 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 हो. हा.
आपण बहुतेक ठिकाणी खाल्लं ते
तर मी आता शेव नाही का टाकले, कारण आपण कालच पोहे केले होते, दडपे पोहे, तर त्याच्यामध्ये शेव नव्हते घरात, म्हणून ते पापड तळलेला टाकला.
दडपे पोहे परवा केलेले, म्हणून आम्ही पापड वापरले. हां,
तर परत परत जास्त नको म्हणून मी नाही खाते मी.
तू खाल्ले का?
हां.
चालेल चालेल. सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
हां, चल. हो हो.
चलो नंबर नंबर.
बरोबर.